जोपर्यंत आत्मा आणि मन साफ आहे तोपर्यंत कोणाला घाबरणार नाही, देवेंद्र फडणवीसांच्या समोर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी विरोधकांना ठणकावलं. साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणात ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आमदार अंबादास दानवे यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर आरोप केले आहेत. दरम्यान रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटणमध्ये घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे आणि यावरून काही लोक गलिच्छ व राजकारण करू पाहत आहेत. त्या डॉक्टर महिलेचा जीव गेला, त्या बिचारीने कशासाठी जीव दिला याचे संशोधन करणे गरजेचे आहे. महाराष्ट्रात काही झालं तरी, कुठलीही दुःखद घटना घडली तरी राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर आरोप होतात. तसंच इथे काही घडलं तरी आमच्या नावाची बदनामी करायची एकही संधी सोडत नाहीत विरोधक आणि ही फलटणची अनभिषिक्त परंपरा झालेली आहे. आम्ही फलटणकर याला भीक घालत नाही. भगिनीचा जीव गेल्यानंतर कोणाला यामधून राजकारण करायचं आहे तालुक्याला कळून आलेलं आहे. विरोधक मृताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार करत आहेत असं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी म्हटलं आहे. तरी देखील अंबादास दानवेंनी त्यांच्यावर सोशल मीडियावर पोस्ट करत हल्लाबोल केला आहे. त्यानंतर आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये बोलताना या प्रकरणी भाष्य केलेलं आहे. तर जोपर्यंत मन आणि आत्मा साफ आहे तोपर्यंत कोणाला घाबरणार नाही असं निंबाळकर यांनी म्हटलेलं आहे.
मला माहिती नाही भविष्यात काय होईल, कुठला मतदारसंघ राखीव होईल, काय होईल, भविष्यात संधी मिळेल ना मिळेल. लोक म्हणतात मला की खासदार झालं तुम्ही सगळीच कामं एकत्र आणली. मी म्हटलं कामं इन्स्टॉलमेंटमध्ये आणणारा रणजितसिंह निंबाळकरचा स्वभाव नाही. मला तालुक्याला आज हे दिलं, पाच वर्षांनी दुसरं दिलं, दहा वर्षांनी दुसरं दिलं, असं व्हायचं नाही. मी राहील हे माहित नाही, मी उद्या राहील का नाही माहिती नाही, पण जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत ज्या कर्मभूमीमध्ये मी जन्माला आलो, ज्या जन्मभूमीमध्ये मी जन्माला आलो, त्या जन्मभूमीचा प्रत्येक क्षण त्या जन्मभूमीसाठी जगणार आहे. माझ्या तालुक्याने मला मोठं केलं. साहेब, मी सर्वसामान्य आज तुमच्याबरोबर इथे कोट बीट घालून तुमच्या समोर असेल, पण मी इथं आमच्या तरुण पित्रामध्ये कुठेही भेळ खायला, कुठेही वडापाव खायला, कुठेही चहा प्यायला असतो, असतो का नसतो? रणजितसिंह निंबाळकर कधी कधी कुणाशी मस्तीत वागला नाही, कधी कुणाशी अपमानास्पद वागला नाही. अधिकारी वर्ग या ठिकाणी कधी कुठल्या अधिकाऱ्याला वर्गाला विचारा, माझ्याकडून चुकून ब्र शब्द कधी गेला नाही. त्या पद्धतीने कधी कुणाशी उन्मत्त वागणूक दिली नाही. साहेब, या ठिकाणी मला या ठिकाणी एक शहर एक शेर सांगायचं. काही लोक स्वतःला शहनशाह समजतात. आमच्याकडची जहागिरी गेली पण फुगिरी त्यांची अजून गेली नाही. हिंदीमध्ये एक शेर आहे, रहीमन बोले ओझे लोगों के साथ न प्रीत बरी ना बैर बरा, श्वान काटे या श्वान चाटे दुहीबत प्रीत एकच आहे. म्हणजे कुत्र का चावलं आणि कुत्र चाटलं तरी त्याचे परिणाम एकच आहे. काही लोक आम्हाला आता एवढ्या अनुभवातनं आम्हाला लक्षात येतं की समोर येणारा कुत्रा आहे, साप आहे, चाटायला आलाय का चावायला आलाय, हे आमच्या लक्षात येतं. पण साहेब एवढं जरी असलं तरी आम्ही कधी ब्र शब्द काढत नाही. अनेक वेदना होतात. मलाही माझ्या दोन मुली आहेत. अशा घाणेरड्या प्रसंगाशी जेव्हा आमचं नाव जोडलं गेलं जातं मनाला हळहळ होते. तालु या तालुक्यासाठी काम करताना मी शिपाई म्हणून काम करतो साहेब, कुठले मला हिनवलं जातं, याच्याकडे पद आहे का काय आहे का. पण तुम्ही दिलेल्या सहीनंतर त्याचा फॉलोअप घेताना मी आमदार सचिन पाटील आहेत या सगळ्या साक्षीला, आम्ही त्या शिपायासारखी फाईल फिरवून तुम्ही येत असताना सगळी कामं पूर्ण झाली पाहिजेत, आपली कामं पूर्ण झाली. आपलं आपण म्हणतो ना की आपण राहू ना राहू, आपण काय तामपत्र घेऊन आलेलो नाही, पण ज्या कर्मभूमीसाठी आपल्याला काम करण्यासाठी आपल्याला जन्म झालेला आहे त्याचं पांग फेडायचं काम आपल्या सर्वांना मिळून करायचं, एवढीच माझी साहेबांना अपेक्षा. साहेब रणजितसिंह निंबाळकर तुमच्याकडे मागायला येणार नाही, स्वतःसाठी काय मागायला येणार नाही, जे मागील ते माझ्या तालुक्यासाठी, माझ्या जन्मभूमीसाठी मागेल.
Bureau report, S B N Marathi, Phaltan.